पन्नास चोपन्न झिरो तीन झिरो चार राज्य मार्ग व जिल्हा मार्ग विकास कामांची सरकार बदलल्यानंतर जी स्थगिती होती ते स्थगिती जवळपास बावीस कोटी आणि पंच्याण्णव लक्षाची ती उठली गेली आणि त्या कामाचे टेंडर आता झालेले आहेत. जलसंधारणच्या कामाची जवळपास सहा कोटीची स्थगिती होती, ती उठली आणि त्या कामाला सुरुवात झाली. लेखा शीर्षक पंचवीस पंधरा पावसाळी अधिवेशनानंतर जवळपास पाच कोटी आणि पन्नास लक्ष रुपये आपल्याला मिळाले. पावसाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस पुरवणी मागणीचे अर्थसंकल्प एकशे पंचवीस कोटी दहा लक्षाचे विकास कामानिधी मंजूर झाले. पर्यटनाच्या माध्यमातून एक कोटी आले, ज्यामध्ये गोळेगावचा रस्ता आणि चिंचोलीचा खराडे वस्तीचा एक रस्ता आपण पन्नास पन्नास लाखाचा करतोय. हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्यामध्ये जवळपास चारशे चौतीस कोटी सतरा लक्ष एवढा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ॲडिशन जलसंधारणला दहा कोटी, आदिवासी विकास विभागाअंतर्गत पश्चिम पट्ट्यातील विकास कामांच्या साठी पाच कोटी पन्नास लक्ष आणि जे हिवाळी अधिवेशनामध्ये मी सांगितले चारशे चौतीस त्याच्यामध्ये पण आदिवासी विभागाचे हेड एक वेगळं आहे, त्यातून जवळपास तीस ते पस्तीस कोटी खर्च मिळालेले आहेत. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनामधून भिवाडे खुर्द इथे पन्नास लक्ष रुपये मिळालेले आहेत आणि आता एक नवीन जवळपास सात ते आठ कोटीचा प्रस्ताव आपण तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे की ज्यामध्ये आपल्या तालुक्यातले मांगणेवाडी असेल, भिवाड्याचा अजून काही भाग आहे, आपला तळेरान ते तळमाचीचा जो भाग आहे तिथं आपल्याला ते मिळणार आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अंदाजे आता त्याचे प्रमाण काही दिवसात बाहेर पडेल, काही प्रमाण बाहेर पडलेले आहेत. आत्ताच्या या डी पी सीमधून जवळपास दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. अशी एकूण संख्या दादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून आठशे दहा कोटीपर्यंतचा निधी या जुन्नर तालुक्याला मिळालेला आहे. या व्यतिरिक्त बिबट सफारीसाठी जो एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा डी पी आर तयार केला होता त्या डी पी आरसाठी पण दीड कोटी रुपयाचा तयार करण्यासाठीचा निधी माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला होता. या एक्क्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपयाचे निधी आपल्याला आता या पुरवणी मागण्याच्या बजेटमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर हॅमचे आम्ही आता रस्ते प्रस्तावित केलेले आहेत. त्या हॅमच्या रस्त्यासाठी जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी येणार आहे. तो अजून आलेला नाही पण येणार आहे, तो प्रस्तावित केला आहे. पंचवीस पंधराशे येत्या आठ दिवसामध्ये वीस कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे.
आणि पुढची डी पी सी त्याचा पण आराखडा तयार केलेला आहे पुढच्या वर्षीचा चोवीस पंचवीसचा, त्यात पन्नास कोटीचा निधी आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर एक कोटी रुपयाचा आदिवासी विभागाला वरदान ठरेल अशी एक अभ्यासिका आपण जुन्नरमध्ये जी उभी करतोय, त्या अभ्यासिकाकरता वीस लाख रुपयाचा फर्निचरचा निधी येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी अनेक शिवभक्तांची मागणी होती की तिथे लिफ्ट उभी करण्यात यावी, त्यासाठी तब्बल पंचवीस ते सव्वीस लाख रुपयाचा निधी आत्ताच्या डी पी सीमधून आपल्याला तो प्राप्त होतोय. पिंपळगावला जे राम मंदिर निर्माण करण्याचं काम चालू आहे, त्या राम मंदिराच्या परिसरातल्या बहुउद्देशीय इमारतीच्या बांधकामाकरता एक कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता सरकारने दिली. त्यातले तीस लाख रुपयाचे निधी आत्ता लगेच वितरित केलेले आहेत आणि ह्या तीस लाखाचं काम चालूनंतर पुढच्या टप्प्यातले पैसे ते येणार आहेत. त्याचबरोबर हे डी पी सीमधलंच काम आहे. ओतूरच्या पोलीस स्टेशनसाठी पाच कोटी रुपये आलेले आहेत. जुन्नरच्या पोलीस स्टेशनसाठी आम्ही प्रयत्नशील आहेत, पाच कोटी रुपयाचं सगळं रेडी आम्ही केलेलं आहे. ओतूरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी दीड कोटी रुपयाचं फर्निचर आणि सिव्हिल सर्जनमार्फत तिकडे जे ॲपरेटस लागतात त्यासाठी पैसे आपण आणतोय. जुन्नर नवीन स्टँड, जुन्नर जुना स्टँड, ओतूर स्टँड, आळेफाटा स्टँड या चार स्टँडला नाविन्यपूर्ण योजनेमधून प्रत्येकाचं आवर सुशोभीकरण करणे म्हणजे डांबरीकरण करणे, तिथं टॉयलेट ब्लॉक्स उभे करणे, याच्यासाठी पण आपण निवे पैसे आत्ताच्या डी पी सीमधून नवे आणतोय. म्हणजे मी हायलाईट सांगतोय, असे भरपूर काम आहेत. चिलेवाडीची धरण पाईपलाईनची तिसरी सुप्रमा मंजूर झाली, त्यापैकी मागील सुप्रमामधले जे काही पैसे राहिले होते त्यातले सव्वीस कोटी किमतीची प्रापक सूची मंजूर करून ठेकेदाराला ते काम दिल्यामुळं ते उर्वरित काम आता चालू झालेलं आहे. इथून पुढच्या कामासाठी निविदा प्रक्रियेत आता काम आहे आणि तब्बल शंभर कोटीचा निधी आपल्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दादांनी तो मंजूर केलेला आहे. आणे पठारावर पाणी नेण्यासाठी डी पी आर तयार करून व त्यासाठी निधी देण्यासाठी आपण फेर जल नियोजनमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आत्ता ढोबळमानाने one point eight two T M C पाणी आणे पठारावर लागणार अशी त्या प्रोजेक्टमध्ये आहे, पण फेर जल नियोजनमध्ये सव्वा टी एम सीच पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तिथं जे पाणी साधारण लागणार आहे ते कमी कसं करता येईल किंवा खडकाळ भाग असेल तर तो क्षेत्र कमी, किंवा तिथे जे काय बंधारे झाले असतील आत्तापर्यंतचे त्याच्यातून ओलिताखाली येणारे क्षेत्र कमी करणे, असं करून सव्वा टी एम सीपर्यंत नेऊन कुकडीचं पाणी फेर जिल्हा फेर जल नियोजनमध्ये आपल्याला आणे पठारावर न्यायचं आहे. त्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. वडद उपसा सिंचन प्रकल्पासाठी निधी उपलब्ध झालेलाच आहे पस्तीस कोटी आणि पन्नास लाख, पण काही तांत्रिक बाधित ते अडचणीत सापडल्यामुळं ते जरी राहिलं असलं तर येत्या काही दिवसामध्ये त्याची प्रमा काढणे आणि त्याचं टेंडर करून भूमिपूजन करणे याच्याकरता आम्ही ते काम केले. येत्या काही दिवसात ते दिसेल. त्यामध्ये स्थगिती जी उठलेली कामं आहेत त्याची यादी याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर जलसंधारणची स्थगिती जी उठली आहे त्याची कामांची यादी आहे. यामध्ये नवीन आता पावसाळी अधिवेशनामध्ये जे जनरलचे बजेट जवळपास चाळीस कोटीचे, आदिवासी बजेट पस्तीस कोटीचे, नवीन प्रशासकीय इमारत जवळपास तो सदोतीस ते चाळीस कोटीचा निधी आहे आणि अनेक ठिकाणचे तलाठी कार्यालय, मंडल कार्यालय यासाठी पण मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये प्रशासनाच्या कार्यालयाबरोबर समाजसेवी संघटना जे आपल्या तालुक्यामध्ये काम करतात त्यांच्यासाठी काही खोल्या उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये केले. त्यामधला एक कक्ष हा स्वतंत्र पत्रकारांसाठी असणार आहे की जेणेकरून आपल्या पत्रकार बांधवांना प्रशासनाशी जवळीक व्हावी, विकास कामाच्या बाबतीत भविष्यातल्या कामांसाठी त्यांची लवकरात माहिती व्हावी आणि सर्व पारदर्शी कारभार चालावा याच्याकरता आपण ते करतोय. प्रस्तावित कामे मी सांगितल्याप्रमाणे हॅमचं आहे, बिबट सफारीचे त्र्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपये ऑलरेडी आपले आले आहेत. पंचवीस पंधराचे आठ दहा दिवसात वीस कोटीची ऑर्डर होणार आहे. प्रस्तावित चोवीस पंचवीसच्या डी पीसाठी पन्नास कोटीचे काम आपण मंजूर केलेले आहेत. जे नाबार्डमधून जे कामं मंजूर झालेत ब्रिजचे, त्यात महत्त्वाचा म्हणजे भैरवनाथ उदापूरचा नदीवरचा ब्रिज, तो आपल्या पुष्पवती नदीवरचा, त्याबरोबर जुन्नर वडज पारुंडे प्रजिमा पाच ते मीना नदीवरती जो पूल आहे, आता ऑलरेडी जो पूल आहे तो उंच करून त्याला जवळपास साडेपाच कोटी रुपयाचा निधी आहे. मग आमच्या आर्वी आणि गुंजवडीला जोडणारा पण ब्रिज आहे, त्याला पाच कोटी रुपये निधी आहे.
आणि असे बरेच कामं जो लिस्टमध्ये येते, तसं खोलात मी जात नाही, ही यादी तुमच्याकडे मी निश्चित प्रकारे सुपूर्द करेल. आदिवासी विभागाअंतर्गत मंजूर असलेली कामं ही बत्तीस कोटी रुपयाची आहेत, त्याची ही यादी, बरेच गावगावचे रस्ते आणि हे सगळ्या गोष्टी आपण ते केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई डी बी अंतर्गत तीनशे आठ कोटी रुपयाचा जो रस्ता मंजूर आहे तो जुन्नर, हापूसबाग, शिरोली बुद्रुक, कारखाना फाटा, येडगाव येडगाव जांबूत फाटा, बोरवाडी, शिरोली सुलतानपूर, निमगाव सावा, पारगाव आणि पुढे याला पिंपरखेडला असं बेचाळीस किलोमीटर लांबीचा रस्ता तीनशे आठ कोटी रुपयाचा होतोय. त्यामध्ये कारखान्याच्या पुढचा जो पॅच आहे जिथं वर्दळ खूप जास्त असते तिथं फोर लेन कॉन्क्रिटीकरण आपण तिथं करतोय की जेणेकरून साखर कारखानदाराकडे येणारी वाहतूक, तिथं होणारं ट्रॅफिक जाम हे भविष्य कालावधीमध्ये सुरळीत राहील यासाठी आम्ही काम केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे जे आम्ही आता नवीन एम डी आर जे केले त्यात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा, सांगनुरे, कोल्हेवाडी, खिरेश्वर रस्ता, म्हणजे पिंपळगाव जोग्यापासून खिरेश्वरपर्यंत एका दमात तो रस्ता चौदा किलोमीटरचा पंधरा कोटी रुपयाचा आपण करतोय. त्याचबरोबर हिवरे खुर्द पांगरी माता ओतूर रस्ता पाच कोटी रुपये आणि राष्ट्रीय महामार्ग एकशे अकरा ते गोदरे, आलमे, बल्लाळवाडी तर्फे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस हा जोडणारा रस्ता आहे जो प्रजिमा तीन दोनशे छत्तीस पंधरा किलोमीटरचा, तो पण पंधरा कोटी रुपयाचा निधी त्याला मंजूर झाला आहे. येत्या काही दिवसात टेंडर होऊन त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. असे भरीव निधी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी एखाद्या बजेटच्या सेशनमध्ये किंवा पुरवणी मागण्याच्या बजेटमध्ये आजपर्यंत कधी येताना आपल्याला पाहायला मिळालं नाही. हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, याची माहिती मला आपल्यामार्फत जुन्नर तालुक्यातल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवायची होती. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व पालकमंत्री पुणे जिल्हा अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विविध डिपार्टमेंटचे जे मंत्री असतील त्यामध्ये विशेषतः पर्यटन मंत्री असेल किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल, आदिवासी विकास मंत्री असेल, या सर्वांनी जी आम्हाला मदत केली त्याबद्दल त्यांचं जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने मी मनपूर्वक आभार मानतो.
आत्ता आपण क्रीडा संकुलसाठी काही येत्या आठ दिवसात पाच कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे. ते आम्ही पंधरा कोटीसाठी मागितली वाढवून वाढीव निधी म्हणून, की जेणेकरून येडगावच्या तिथे दहा एकराच्या कॅम्पसमध्ये आपण क्रीडा संकुल उभा करतोय. शिवनेरी विकासाच्या अंतर्गत शिवनेरी किल्ल्याच्या भोवताल रिंग रोडला पूर्ण काँक्रिटीकरण करणे, त्याला फुटपाथ करणे, स्ट्रीट लाईट लावणे अशा प्रकारचं काम मंजूर आता शिवनेरी विकासमधून करत आहोत. त्याचबरोबर डुंबरवाडीच्या गायरान जागेमध्ये फूड पार्क उभं करण्याचा मसुदा तयार झालेला आहे. येत्या काही दिवसात त्याची मीटिंग होईल आणि ती मीटिंग झाल्यानंतर शाश्वतीने मी पुढं ते आणू शकेल. अशा तालुक्यातल्या सर्वांगीण विकासासाठी भविष्यात आम्हाला काम करायचं आहे आणि त्या काम करण्याच्या दृष्टिकोनातून पुढं जाण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित एक दिलाने पुढं जाऊयात. एक सर्वात मोठं काम जे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये होणार आहे ते पर्यटनाच्या माध्यमातून होणार आहे. आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या कालावधीत घोषित झाला, पण तो फक्त वन पेज जी आर घोषणा झाली. त्यात पर्यटन तालुका झाला म्हणून काय करणार आहे याच्यात काही धोरण ठरवलेलं नव्हतं. आत्ता आपण जो डी पी आर तयार करतोय त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, त्याचबरोबर वेगळे वेगळे जे सेक्टर्स असतील मग त्याच्यामध्ये जैवविविधता असेल, निसर्गाला अनुरूप ज्या ज्या विभागाचे प्राण्यांचा असेल, बटरफ्लायचा असेल, त्याचबरोबर तिथलं निसर्ग जे झाडी वनस्पती असेल किंवा ॲडव्हेंचर्समध्ये असेल, माउंटेनरिंगमध्ये असेल, स्काय डायव्हिंगमध्ये असेल, वॉटर स्पोर्ट्समध्ये असेल किंवा ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल, या सर्व सेक्शन आपण वेगवेगळ्या करतो आहे आणि त्यातून एक मोठा डी पी आर तयार करतो आहे. त्याच्यामध्ये काही प्रोजेक्ट्स असे आहेत की लोकांची संख्या अधिकची तिथे वाढली पाहिजे. आता हे तर नॅचरल रिसोर्समधून आपण पर्यटन डेव्हलप करतो आहे, गड किल्ले, धार्मिक स्थळं आणि नैसर्गिकमधून. पण येडगाव धरणाच्या शेजारी यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प, वडद धरणाच्या शेजारी शिवसंस्कार सृष्टी प्रकल्प किंवा टेंट सिटी असे दोनपैकी एक शासन डिसाईड करणार आहे. मांजरण्याला माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट आणि एक सायन्स म्युझियम पार्क किंवा सायंटिफिक असं एक दालन उभं करतो आहे, कारण जी एम आर टीसारखा एक प्रकल्प आपल्या तालुक्यात आहे आणि त्यामुळं देशातले, महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी तिथे येतील, तिथं सगळा तो अभ्यास करतील, तारांगणासाठी सारखा एखादा प्रकल्प असेल, असे विविध सगळ्या गोष्टी आपण करतोय. प्रत्येक गावच्या सरपंचाला इन्व्हॉल्व करून, प्रत्येक गावाला पर्यटन समिती स्थापन करून त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तालुका पातळीवर समिती स स्थापन करून याचा आपण पर्यटन आराखडा तर तयार करतोय पायाभूत सुविधेचा, पण त्याचा धोरणात्मक पर्यटन तालुक्याचा नेमकी काय फायदा होणार आहे त्याचा पण मसुदा तयार करतोय, ज्यामध्ये जे जे इथं या तालुक्यात व्यवसाय पर्यटनाच्या दृष्टिकोनातून करू इच्छितात अशांना गव्हर्नमेंट किंवा पर्यटन विभागाच्या मार्फत इन्सेंटिव्स, गव्हर्नमेंटच्या मार्फत त्यांचे मार्केटिंग, शासनाच्या मार्फत त्यांना त्यांच्या टॅक्समध्ये करमध्ये बेनिफिट्स आणि जे गव्हर्नमेंट आता होमस्टेजचा प्रोजेक्ट आम्ही इथं आणणार आहे त्याचे सबसिडीज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आपल्याला ते प्राप्त होतात. असं एक ते धोरण तयार होणार आहे आणि ते धोरण तयार झाल्यानंतर खरा पर्यटन तालुका घोषित झाला असं म्हणता येईल. नुसतं घोषणेपुरतं सीमित न राहता प्रत्यक्षात आपण काम करण्यामध्ये आपण काय काय करू शकतो ह्यासाठी एक चांगलं उचललेलं हे पाऊल आहे. या सगळ्या गोष्टीसाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी एक दीड महिन्यापूर्वीच मान्यता दिली आणि तदनंतर आमच्या जिल्हाधिकारी पातळीवर दोन तीन बैठका झाल्या. त्याची माहिती मी आजपर्यंत कुठे दिलेली नव्हती. प्रत्यक्षात मुहूर्त स्वरूप आल्यानंतरच ती द्यायची असं मी ठरवलं होतं. नाही तर घोषणा अनेक होतात पण प्रत्यक्षात होत नाही असंही नको व्हायला, म्हणून त्याच्या डी पी आर तयार करण्यासाठी टेंडर फ्लोट केलं आहे की आयडियाज ऑफ जुन्नर कशा असल्या पाहिजे त्यासाठी कन्सल्टंट नेमणार आहे आणि तो कन्सल्टंट एकदा आयडियाज ऑफ जुन्नर कसं असलं पाहिजे याची जर तो ठरला तर त्याच्याकडे पूर्ण जुन्नर तालुक्याचा डाटा तयार देणार आहे आणि तो त्या डाटामधून डी पी आर तयार करणार आहे आणि तो डी पी आर तयार केल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, पायाभूत सुविधा व जुन्नर तालुक्याचं पर्यटन धोरण हे एकदा ठरल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून निश्चितच त्याचा अधिकचा फायदा होईल असं मला इथं वाटतं. त्याची एक बैठकच सकाळी मी सगळ्या सरपंचांसोबत घेतली आणि काय काय इन्स्ट्रक्शन्स द्यायचे आहेत त्याची मी तिथे दिलेली आहेत. काही पत्रकार बांधव तिथं उपस्थित होते. आता हा डी पी आर पुढील दोन महिन्यामध्ये तयार करण्याचा आमचा मानस आहे. काम खूप मोठं आहे, पण त्यासाठी गेले महिनाभर आम्ही प्रयश प्रयत्न करतोय, प्रयत्नशील आहोत. पुढेही पर्यटनामध्ये काम करणारे जे वेगवेगळे संस्था आहेत त्यांना बरोबर घेऊन, प्रशासनाला बरोबर घेऊन ती डी पी आर जलद गतीने तयार करण्याच्या आम्ही मागे लागणार आहे. मला याची कल्पना आहे की तो जवळपास दीड दोन हजार कोटीच्या पुढं हा डी पी आर जाईल, कारण तेवढे रिक्वायरमेंट पण आहेत. आणि तो जात असताना दादांनी पण सांगितलं की डी पी आर तुमचा किती जरी झाला तर तो आपण लगेच कुठलंही सरकार किंवा कोण करू शकणार नाही. हे आपल्याला फेज वाईजच जायला लागणार आहे आणि फेज वाईज जर जायचं असेल तर त्याला एक दहा पंधरा किंवा वीस वर्षाचा कालावधी हा निश्चित प्रकारे लागू शकतो.
पण एकदा हा डी पी आर तयार झाला तर तो जी आर आपण पहिल्यांदा पब्लिश करत असताना त्याच्यावर शंभर कोटी रुपये माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब देणार आहेत. आणि जे प्रत्यक्षात होणार आहे, जे होला होच म्हणणार, नाहीला नाहीच म्हणणार, असा स्वभाव आपण दादांचा पाहिलेला आहे. म्हणून निश्चित प्रकारे ते करतीलच आणि ते त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि त्या अनुषंगाने तालुक्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी, पुढं जाण्यासाठी मला जे जे करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण पुढं काम करूयात. एवढं ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने आपला मला सांगायचं आहे. भविष्यातही या सगळ्या गोष्टी घडत असताना अर्थातच जुन्नर तालुक्यातल्या सर्वच सरपंच असतील, सर्व नागरिक असेल, सर्वच पक्षाचे नेते मंडळी असतील, हे एकत्रितपणे पुढं काम करूयात. आणि काम करताना पुढं कोणी जरी आमदार झाले, पुढं कोणी कुठलंही जरी सरकार आलं आणि काही जरी झालं तर पुढच्या दृष्टिकोनातून हे पर्यटनाचं काम आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शाश्वतीने एकदा पाऊल टाकल्यानंतर थांबलं नाही पाहिजे. जसं शिवनेरी विकास काम विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, वल्लभशेठ बेनके आमदार असताना, तेव्हा अजितदादा उपमुख्यमंत्री होते, तेव्हा आराखडा तयार केला आणि ते चालू केलं. त्यानंतर आमदार बदलले ना, पण आमदार जरी बदलले तरी तो हेड बंद नाही झाला आणि त्या हेडच्या माध्यमातून आपल्याला शिवनेरी किल्ल्याच्या विकासासाठी पैसे द्यायला लागले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हटलं, जन्मभूमी म्हटली तर कुठल्याही पक्षाचा नेता असेल, कुठलेही सरकार असेल तर कोण नाही म्हणणार नाही. आणि त्याकरता हे आपलं महाराष्ट्रातला सगळ्यात प्रगत किल्ला कुठला आपण पाहत पाहतो तर तो शिवनेरी किल्ला आहे. कारण का तर त्याचा पाया तेव्हा एकदम चांगला रचला गेला होता आणि म्हणून हा जो पाया आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हा पाया एकदा रचल्यानंतर जुन्नर तालुक्याचा आयाम निश्चितच या महाराष्ट्रात आणि देशात एक वेगळ्या दिशेने गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला आपल्यामार्फत आपल्या जनतेला सांगायचं आहे.